तर कसं काय पब्लिक, कसं आहे? आत्ताच झोपेतून उठलो होतो. मम्मी म्हणली होती लाईट आली मोटर चालू कर, त्याच्यामुळं मोटर चालू करायसाठी उठलो होतो. मम्मी म्हणल्या मला उठ तू मोटर चालू कर. आता आपण कसं आपलं मोटर चालू करायची. आता हे पहा आपली मोटर आहे, इथं चालू करायला आलो मी बाहेर, पण विषय काय झाला, चालू केली पण लवकर चालूच नाही झाली ती, कारण लाईट कमी होती थोडी, त्याच्यामुळं चालूच नाही झाली मोटर आपली. ते तिकडं आपली मोटर आहे, त्याच्यामुळं ते विषय काय झाला, चालूच नाही झाली. त्याच्यामुळं मग मी काय म्हटलं चालू करावा, चालू मोटर केली, परत बंद केली, परत आपलं कंडेन्सर असतो ना त्याच्यावर चालू केली मोटर. ते मोटर चालू केल्यावर म्हटलं त्याच्यावर चालू होती का बघावा, त्याच्यावर मोटर चालू झाली आपली. मग मम्मी मला म्हणली पाईप दे इकडे, मी पाणी भरते. म्हणलं भर मग पाणी तूच. मम्मीने.